नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर RITES लिमिटेडमध्ये 318 जागांची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीच्या बद्दल सविस्तर माहिती आपण आता बघूया. पदाचे नाव व तपशील. तर पद क्रमांक, पदाचे नाव व पदसंख्या. तर पहिले आहे इंजिनियर, याच्यासाठी 62 पदसंख्या असणार आहे. तर दुसरे आहे असिस्टंट मॅनेजर, यांच्यासाठी 91 पदसंख्या असणार आहे. तिसरे आहे मॅनेजर, यांच्यासाठी 89 पदसंख्या असणार आहे. तर चौथे आहे सिनियर मॅनेजर, याच्यासाठी 58 पदसंख्या असणार आहेत. तर आता शैक्षणिक पात्रता बघूया. तर पद क्रमांक 1 याच्यासाठी इंजिनिअरिंग पदवी तसेच पदवीधर पदवी, त्याचबरोबर 1 वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक दुसऱ्यासाठी इंजिनिअरिंग पदवी तसेच पदव्युत्तर पदवी, त्याचबरोबर 2 वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक 3साठी इंजिनिअरिंग पदवी तसेच पदव्युत्तर पदवी, त्याचबरोबर 5 वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक चौथ्यासाठी इंजिनिअरिंग पदवी तसेच पदव्युत्तर पदवी, त्याचबरोबर 8 वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर वयाची अट आता आपण बघूया. तर 20 फेब्रुवारी 2025 रोजी SC व ST यांना 5 वर्षाची सूट तसेच OBCसाठी 3 वर्षाची सूट राहणार आहे. तर पद क्रमांक 1साठी 31 वर्ष राहणार आहे. तर पद क्रमांक 2साठी 32 वर्ष, पद क्रमांक 3साठी 35 वर्ष, तर पद क्रमांक 4साठी 38 वर्ष राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर फी ही जनरल आणि OBCसाठी 600 रुपये, तर EWS, SC, ST, PWD यांच्यासाठी 300 रुपये राहणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 20 फेब्रुवारी 2025 ही राहणार आहे. तर परीक्षा नंतर कळवण्यात येईल. तर पुढचे आहे आता आपण कुठल्या पोस्टसाठी किती पे अलाउन्स असणार आहे ते बघणार आहोत. तर पोस्ट नेम आहे इंजिनियर, यांच्यासाठी बेसिक पे हे 22,660 रुपये, ग्रॉस मंथली CTC हे 41,241 रुपये, तर ॲन्युअल CTC approximate 4,94,894 रुपये राहणार आहे. तर दुसरे पोस्टसाठी असिस्टंट मॅनेजर, त्याच्यासाठी बेसिक पे हा 23,340 राहणार आहे. तर ग्रॉस मंथली CTC हा 42,478 रुपये राहणार आहे. तर ॲन्युअल CTC ह्या ॲप्रॉक्स 5,09,741 रुपये राहणार आहे. तर तिसरे आहे मॅनेजर, याच्यासाठी बेसिक पे हे 25,504 रुपये राहणार आहे. ग्रॉस मंथली CTC हा 46,417 रुपये राहणार आहे. तर ॲन्युअल CTC approx 5,57,008 रुपये राहणार आहे. तर चौथे आहे सिनियर मॅनेजर, याच्यासाठी बेसिक पे हा 27,869 रुपये राहणार आहे. तर ग्रॉस मंथली CTC हा 50,721 रुपये राहणार आहे. तर ॲन्युअल CTC approx 6,08,658 रुपये राहणार आहे. तर महत्त्वाचे मुद्दे बघूया. तर अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी हे सुनिश्चित केले पाहिजे की ते पदाच्या आवश्यक अटी आणि आवश्यकता पूर्ण करतात की नाही.
दुसरे आहे, वरील दिलेल्या पात्रता निष्कर्षाची पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी RITESच्या वेबसाईट म्हणजे www.rites.com या करिअर विभागात उपलब्ध असलेल्या नोंदणी नमुन्यात ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. तर तिसरे आहे, ऑनलाईन अर्ज सबमिट करताना प्रणाली नोंदणी क्रमांक व्युत्पन्न करेल. उमेदवाराने भरलेल्या ऑनलाईन फॉर्मच्या वर हा नोंदणी क्रमांक नोंदवा आणि RITES लिमिटेडसह पुढील सर्व संप्रेषकांसाठी ते उद्धृत करा. चौथे आहे, आवश्यक तपशील भरताना उमेदवारांना ओळख पुरावाचे तपशील काळजीपूर्वक आणि योग्यरित्या भरण्याचा सल्ला दिला जातो. उमेदवारांनी देखील याची नोंद घेण्याचा सल्ला देण्यात आला आहे आणि निवडीच्या नंतरच्या टप्प्यावर जर बोलावल्यास तोच ओळखीचा पुरावा सादर करणे आवश्यक आहे. तर पाचवे, भरा आणि बदला अर्ज अंतर्गत आवश्यक तपशील भरल्यानंतर उमेदवाराने अर्ज सबमिट करावा. सहावे आहे, उमेदवारांनी सादर केलेल्या अर्जाची एक प्रत त्यांच्यासोबत ठेवावी आणि निवडीच्या वेळी जर बोलावल्यास ती सोबत ठेवण्याचा सल्ला दिला जातो. सातवे आहे, नोंदणी क्रमांक असलेल्या या ऑनलाईन अर्जाची प्रत मुद्रित स्वाक्षरी आणि ठेवली पाहिजे. ते कागदपत्रांच्या छाननीच्या वेळी खालील क्रमाने काटेकोरपणे खालील कागदपत्रांचा स्वयंप्रणाली स्कॅन केलेल्या प्रतीसह सादर केले जावेत. कागदपत्र छाननीसाठी बोलावले असल्यास अलीकडील पासपोर्ट आकाराचा रंगीत फोटो, जन्मतारखेच्या पुराव्यासाठी हायस्कूल प्रमाणपत्र, शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेचे प्रमाणपत्र आणि सर्व सेमिस्टर तसेच वर्षासाठी सर्व पात्रतेच्या गुणांचे विवरण, 10वी, 12वी, डिप्लोमा, पदवी, पदव्युत्तर पदवी. सरकारने विहित नमुन्यात EWS, ST, SC, OBC प्रमाणपत्र भारताचे लागू असल्यास, ओळख आणि पत्त्याचा पुरावा, पासपोर्ट, मतदार ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, आधार कार्ड इत्यादी. पॅन कार्ड अर्जामध्ये दावा केल्यानुसार वेगवेगळ्या कालावधीच्या अनुभवाचा पुरावा लागू असल्यास, तुमच्या उमेदवारीच्या समर्थनात इतर कोणतेही दस्तऐवज. तर वरील कागदपत्रे छाननीसाठी बोलवल्यास तुम्हाला हे द्यावे लागतील किंवा सादर करावे लागतील. अर्ज सादर करताना कोणतीही कागदपत्रे अपलोड करायची नाहीत. आठवे आहे, अनुभवाबाबत तुम्ही तुमच्या अर्जात केलेल्या दाव्याबद्दल तुमच्या पूर्वीच्या नियोक्त्यांचा अनुभव प्रमाणपत्राच्या प्रती कागदपत्र पडताळणीच्या वेळी सबमिट करायच्या आहेत. सध्याच्या नोकरीच्या संदर्भात मागील महिन्याचा पगाराच्या स्लिपसह अनुभव प्रमाणपत्र तसेच जॉईनिंग लेटर किंवा फॉर्म 16 आणि इतर कागदपत्रे जे नोकरीमध्ये तुमचे सातत्य असल्याचे स्पष्टपणे सिद्ध करतात. जर तुम्ही सादर केलेल्या पुराव्यावरून तुमचा दावा स्थापित झाला नाही तर कागदपत्र छाननीच्या वेळी तुमची उमेदवारी नाकारली जाईल. कृपया तुमची उमेदवारी प्रस्थापित करण्याच्या समर्थनात प्रमाणपत्रासोबत तुमचे दावे तपासा.
कागदपत्र पडताळणीच्या वेळी अपूर्ण अर्ज किंवा अपुरा पुरावा यामुळे तुमची उमेदवारी नाकारली जाईल. अर्जामध्ये दिलेल्या माहितीशिवाय इतर कोणत्याही अतिरिक्त माहितीच्या नंतरच्या टप्प्यावर विचार करण्याची परवानगी दिली जाणार नाही. तर नववे आहे, CTC तसेच पगाराच्या पुराव्यासाठी उमेदवारांना त्यांच्या शेवटच्या फॉर्म क्रमांकाची प्रत सादर करावी लागेल. 16 तसेच अनिग्न कार्ड तसेच पगार स्लिप तसेच मूल्यांकन पत्र तसेच इतर योग्य दस्तऐवज. दहावे, आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी SC, ST, OBC, NCL उमेदवारांनी दिलेल्या नमुन्यानुसार सक्षम अधिकाऱ्याकडून जात प्रमाणपत्र सादर करावे. व्हेन्यू अँड टायमिंग म्हणजेच कुठे परीक्षा होणार आहेत आणि केव्हा. तर परीक्षा केव्हा होणार आहे हे RITESच्या वेबसाईटवर पब्लिश केले जाईल. कुठे होणार आहेत ते बघूया. तर दिल्ली तसेच गुरुग्राम, मुंबई, बँगलोर, कोलकाता, गुवाहाटी, भुवनेश्वर, हैदराबाद या ठिकाणी रायटिंग टेस्ट होणार आहेत. ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू करण्याची तारीख तसेच फी भरण्याची तारीख ही 31/1/2025 पासून सुरू होणार आहे. तर शेवटची तारीख ही 20/2/2025 राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.